नमस्कार, NDTV मराठीच्या एका विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्र विधानसभेचे निकाल लागलेत. या निकालांच्या आकड्यांवर बरीच बरीच खलबतं सुरू आहेत, पण या निकालांमधला एक आकडा सगळ्यांचं लक्ष वेधून जरी घेत असला तरी त्याच्यावर चर्चा मात्र फारशी झालेली नाही. हा आकडा आणि निकालाचा हा भाग आहे महाराष्ट्रातल्या महिला आमदारांचा. 2019च्या तुलनेमध्ये थोडीशी का होईना महाराष्ट्रातल्या महिला आमदारांची संख्या 2024 उजाडेपर्यंत वाढलेली आहे. पण जो 33% पल्ला देश गाठू पाहतोय, देशामधली सगळी राज्य गाठू पाहत आहेत, त्याची स्वप्न पाहत आहेत, तो मात्र महाराष्ट्रानं सुद्धा अजूनही गाठलेला नाहीये. या निवडणुकीचं एक महत्त्वाचं व्यवच्छेदक जर वैशिष्ट्य काढायचं ठरवलं तर ते येतं लाडकी बहीण. लाडक्या बहिणींनी सरकारमधल्या तीनही पक्षांना भरभरून मतं दिली आणि निकाल आपल्या समोर आहे. पण याच लाडक्या बहिणींनी लाडक्या आमदार कोण निवडून दिल्या त्यांना आपण भेटणार आहोत या विशेष कार्यक्रमामधून, ज्याचं नाव आहे लाडकी आमदार. लाडकी आमदारच्या पहिल्या एपिसोडमध्ये आम्ही त्या आमदारांना बोलवलंय ज्यांची ओळख महाराष्ट्राला आहे, पण त्यांची खास ओळख ही आहे की लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम त्यांच्याच खात्यामार्फत झालंय. कार्यक्रमाच्या पहिल्या एपिसोडमध्ये Aaditi Tatkare यांचं स्वागत करताना मला खूप आनंद होतोय. आदितीताई, खूप खूप स्वागत या कार्यक्रमामध्ये.
Thank you, thank you.
दुसऱ्यांदा ही निवडणूक लढलात. पहिली निवडणूक आणि ही निवडणूक खूप मोठा फरक होता की ही जास्त सोपी होती?
नाही, खूप फरक आहे. कारण पहिल्यांदा ज्या वेळेला आपण निवडणूक लढवत असतो त्यावेळेला साधारणपणे एक राजकीय वारसा, म्हणजे मी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम केलं, पण तरी पहिली निवडणूक ही आपला अनुभव कमी असतो त्यावेळेला. शेवटी आपण ज्यांच्या छत्रछायेखाली वाढलो किंवा एक त्या पद्धतीनं आपण प्रचारसुद्धा करत असतो. मी ज्यावेळेला पहिली आमदारकीची निवडणूक लढवली त्यावेळेला सुनील तटकरेंची कन्या, भले जिल्हा परिषद अध्यक्ष तरी पण एक वारसा, वलय.
वलय होतं सगळं.
आणि 5 वर्षाच्या नंतर ज्यावेळेला निवडणूक लढवतो त्यावेळेला तो मुद्दा तर असतोच, शेवटी प्रदेशाध्यक्षांची कन्या किंवा तटकरे साहेबांची, पण त्याचबरोबर एक 5 वर्षात आपणही बरेच चांगले वाईट सगळे अनुभव घेतलेले असतात, आपण 5 वर्ष काम केलेलं असतं, त्याच्या बेसिसवर सुद्धा आपल्याला लोकांपर्यंत पोचता येत असतं. मी राज्यमंत्री किंवा पालकमंत्री म्हणून सुद्धा काम केलं किंवा या महिला व बालविकास विभागाची मंत्री म्हणून काम करत असताना एक स्वतंत्र त्यानिमित्ताने एक ओळखसुद्धा तयार झालेली असते आणि त्या सगळ्या गोष्टींचा अनुभव वापरून ही निवडणूक तसं पाहायला गेलं तर आव्हानात्मक होती.
जिल्हा परिषदेचा उल्लेख केला तुम्ही, तुमची सुरुवातच कारकीर्दच तिथून झाली होती. रादर असं म्हटलं जातं महाराष्ट्राच्या राजकारणात की मिनी मंत्रालय म्हणून जिल्हा परिषद काम करत असतात आणि तिथला अनुभव ज्यांना, म्हणजे आपण मिनी मंत्रालयाच्या मुख्यमंत्री म्हणून तुम्ही काम केलं तसं म्हणूयात, आणि मग तो अनुभव घेऊन पुढे आलात. पण जोडीला तुम्ही उल्लेख केल्याप्रमाणे राजकीय वारसा सुद्धा होता. कधी जाणीव झाली मुळात या राजकीय वारशाची? कारण मला असं वाटतं तुम्ही खूप लहान असतानाच घरामध्ये सगळं राजकीय वातावरण होतं.
बरोबर, कारण बऱ्याच वर्षापासून लहानपणापासून राजकारण बघितल्यामुळे एक साधारणपणे त्याचे प्रोज अँड कॉन्स माहिती असतात. राजकीय आपण बघत असतो की एखादं निवडणूक लढवत असताना मी जवळपास 2009 मध्ये पहिल्यांदा प्रचाराला बाहेर पडले.
पण तटकरे साहेबांना एखाद्या पदावर तुम्ही कधी बघितलं?
मी जिल्हा परिषद अध्यक्ष ते 92 साली झाले आणि मी 4-4.5 वर्षाची असेल, <laughs> पण मला अजूनही आठवतं ना ते आले आणि ना एक ब्लरच्या अशा आपल्या आठवणी असतात.
तेव्हा किती वर्षांचे होतात?
95ची त्यांची निवडणूक आठवते आणि मला एक प्रसंग आठवतो की 95 मध्ये ते आमदार झाले, त्यांनी संपूर्ण कुटुंबाला विधानभवन दाखवायला आणलं आणि विधानभवनाचा एक नियम आहे, 12 वर्षाच्या खालची मुलांना अलाउड नाही आहे.
हा. ओ,
तर मला त्यांनी त्या विधानभवनाच्या कॅन्टीनमध्ये बसवलं होतं आणि बाकी सगळेजण विधानभवन बघून आलेले होते, आतमध्ये सभागृह वगैरे बघून आले होते.
बघून आले.
सो ब्लर्ड अशा आठवणी आहेत.
मला विधानभवन बघायचं नव्हतं, मला विधानभवन गाजवायचं होतं, म्हणून मी कॅन्टीन मध्ये बसले होते.
पण <laughs> राईट, पण त्याच्यामुळे सुदैवाने मी निवडणूक पहिली जिल्हा परिषदची लढवली. त्याच्या जवळपास 9-10 वर्ष आधी मी संघटनेमध्ये काम करत होती. तो त्याचा खूप म्हणजे एक म्हणतो ना, एखादा निर्णय ज्या वेळेला आपण घेतो की आपण राजकारणामध्ये फुल फ्लेज्ड यायचंय की नाही याचा विचार करायला मला साधारणपणे संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना 9-10 वर्ष मिळाली. आणि मग त्याच्यानंतर वडिलांनी पहिली किंवा पक्षांनी पहिली निवडणूक लढवायची जिल्हा परिषदच्या माध्यमातून संधी दिली.
पण तटकरे साहेबांचं व्यक्तिमत्व हे मिश्र व्यक्तिमत्व आहे. म्हणजे कधी कधी खूप एकदम दिलखुलास असतात, पण जेव्हा राजकीय निर्णय घ्यायची वेळ येते त्यावेळेस त्यांच्यामधला एक कणखर माणूस दिसतो, ते स्टर्नली निर्णय घेतात. तुम्हाला जेव्हा राजकारणामध्ये आणण्याचा निर्णय झाला तर हे खूप आधीपासून ठरलं होतं की अचानकपणे झालं, की तुमचीच इच्छा होती म्हणून झालं?
हे तसं पाहायला गेलं तर मी 9-10 वर्ष संघटनेमध्ये काम करत होती आणि त्यांनी मला पहिली एक गोष्ट सांगितली की काही तुम्हाला आयतं नाही मिळणार, भले राजकीय वारसा, शेवटी राजकीय वारसा म्हणून आपण निवडणूक लढवतो त्यावेळेला ती एकच निवडणूक नसते जी आपण बघितलेली असते. आपल्या वडिलांच्या, आपल्या कुटुंबाच्या अशा अनेक राजकीय संघर्षांना आपण सामोरं गेलेलो असतो. माझे आजोबा 17 वर्ष पंचायत समितीचे सभापती होते. त्यावेळेला सभापती म्हणजे एका आमदारासारखं तुल्यबळ असं पद होतं.
हो हो,
तालुक्याचा सभापती म्हणजे एकदम म्हणजे नाही का नेता, हा तो त्यातून त्याच्यानंतर मग वडिलांची जिल्हा परिषद, त्यांचा म्हणजे चढ उतारातून राजकारण बघून आम्ही सगळे लहानाचे मोठे झालेलो.
मोठं पद.
त्याच्यामुळे असं काही सहज त्यांनी म्हटलं नाही की बाबा तू आज आलेस आणि उद्या लढव. खूप बारकाईनं त्या संदर्भामध्ये त्यांनी पण खूप वेळ घेतला. आणि एक गोष्ट नक्की होती की त्यांनी म्हटलं की डायरेक्ट आमदारकी वगैरे काही तुम्हाला लढवायला मिळणार नाही, ते पंचायत समिती, जिल्हा परिषदेमधूनच राजकीय करिअरला सुरुवात करायची, तरच तुम्ही लॉंग टर्म करिअर करू शकाल राजकारणामध्ये. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर काम केलं तर तुम्हाला प्रशासनाचा आवाका येईल आणि तर तुम्हाला ग्राउंड लेवलचं राजकारण किंवा म्हणजे प्रशासकीय यंत्रणा काय असते ती तुम्हाला कळेल.
त्याचा अंदाज येईल. मला आठवते 2009ला साधारण जाहीर सभेमध्ये भाषणं सुरू झाली होती त्या प्रचारापासूनचं, कारण पहिला व्हिडिओ माझ्याकडे आला होता तेव्हा, त्यावेळेस काही व्हॉट्सअप वगैरे नव्हतं, पण तेव्हा मी फार कौतुकानं तो बघितला होता, तटकरेंची मुलगी प्रचारामध्ये आली आहे म्हणून.
<laughs> व्हॉट्सअप वगैरे काही नव्हतं.
पण हे सगळं झाल्यानंतर तुम्ही जेव्हा पहिल्यांदा विधानसभेमध्ये निवडून आलात तर खूप कमी जणांना ती संधी मिळते की फर्स्ट टर्ममध्ये मिनिस्टर बनता येतं. तो विश्वास कसा का टाकला? तो पक्षाचाच विश्वास होता, वडिलांच्यामुळं मिळालं की काय होतं ते?
नाही, साधारणपणे कॉम्बिनेशन्स असतात.
परम्युटेशन कॉम्बिनेशन्स असतात
कोकणामध्ये किती, प्रत्येक विभागाला किती संधी मिळणार, त्याच्यातून महिलांना किती संधी मिळणार, या सगळ्या गोष्टी असतात.
किती?
मग त्याच्यातून त्या त्या नेत्याचं महत्त्व सुद्धा असतं त्या त्या जिल्ह्यामध्ये, नाही असं नाही आहे. तर त्या सगळ्या दृष्टिकोनातून संधी मिळाली, राज्यमंत्री म्हणून मिळाली आणि मला म्हणजे सुदैवानी राज्यमंत्री म्हणून मिळाली. कारण राज्यमंत्री म्हणून शिकायला खूप मिळतं, खूप संधी मिळते.
संधी मिळाली. या खात्यातर्फे, ज्या खात्याचा कारभार तुमच्याकडे होता महिला बालकल्याणमध्ये, अनेक योजना राबवल्या जातात, अनेक योजनांमध्ये पैसे सुद्धा दिले जातात. असं नाहीये की लाडकी बहिणी काय पहिली योजना होती की ज्याच्यातनं पैसे दिले गेले, पण लाडकी बहीण का एवढी क्लिक झाली? कारण मी तुम्हाला हा प्रश्न, खूप योजनांचा अनुभव आहे तुमच्याकडे, हीच का इतकी क्लिक झाली?
एक तर ज्या योजना आहेत ना त्या कुठे ना कुठेतरी ठराविक मर्यादित कॅटेगरीजसाठी असतात. म्हणजे जसं तुम्ही उदाहरण घ्या की संजय गांधी निराधार योजना खूप वर्षांपासून सुरू आहे, चांगली सक्सेसफुली इम्प्लिमेंट केली जाते, पण ती फक्त निराधार महिलांसाठी आहे. तो एक कॅटेगरी लिमिटेड आहे. तुमची एक श्रावणबाळ योजना असेल तर ती 65 वयोगटाच्या वरचे जे आहेत किंवा 70च्या वयोगटाच्या वरचे आहेत ते त्यांच्यासाठी आहेत.
त्यांच्यासाठी.
एक अशी योजना जी महिलांसाठी थेट त्यांना लाभ देईल किंवा त्यांना कुठे ना कुठेतरी आर्थिकरित्या सक्षम करण्याचा प्रयत्न करेल आणि इतक्या मोठ्या संख्येने, म्हणजे आज 2.5 कोटी महिलांपर्यंत आपण पोचलेलो आहोत. त्यामुळे इतकी मोठी स्कीम आजपर्यंत राज्यामध्ये राबवली गेली नव्हती जी 2.5 कोटी जनतेपर्यंत म्हणजे महिलां किंवा घटकापर्यंत पोचेल.
ओके.
आणि शेवटी एक म्हणजे नावही असं ना लाडकी बहीण, एक असं साधारणपणे झटकन क्लिक होणार होतं, that is one. आणि 21 ते 65 वयोगट जो आज आहे ना हा खूप मोठा वयोगट आहे, खूप मोठा वयोगट आहे.
मोठ्या वयोगटाला.
आणि हा तसं पाहायला गेलं तर सामाजिकरित्या पण ॲक्टिव्ह आहे.
म्हणजे तुम्ही बघाल की 21च्या अलीकडचे असतात हे त्यांच्या शिक्षणाच्या ह्याच्यातच गुंतून असतात. 65च्या वरचे असतात त्यांनी आयुष्याचा एक महत्त्वपूर्ण टप्पा पार केलेला असतो.
पार केला.
पण 21 ते 65 हा पीक टाईम असतो कोणाच्या आयुष्यातला. आणि मग त्याच्यामध्ये ज्या वेळेला आपण अशा पद्धतीचे काही स्कीम्स वगैरे आणतो तर त्याची एक्साइटमेंट पण जास्ती असते, कारण आधीच्या 21च्या आधी ज्यांनी अजून जग बघितलेलं नसतं आणि 65च्या यांनी सगळं बघून अनुभवलेलं असतं. त्यामुळे हे जे असतात ते एकदम अशा एकदम पीक ह्याच्यामध्ये असतात. आणि अशा सगळ्या ह्याच्यामध्ये एक स्कीम आणणं आणि ती लार्जर म्हणजे ह्याच्यापर्यंत पोचवणं, ती स्कीम जी आहे ती सुरुवातीपासूनच पॉझिटिव्ह निगेटिव्ह जे काही तिच्या अवतीभोवती ज्या गोष्टी घडत राहिल्या त्याच्यातून मी म्हणेन ती अजून लोकांपर्यंत पोचत गेली.
पोहोचवणं. आपण जेव्हा वाढपी असतो लग्नातले त्यावेळेस दोन लाडू आपल्या ओळखीचा माणूस असेल तर त्याच्या पानामध्ये जास्त पडेल याची खात्री घेतो. तुम्ही जेव्हा या खात्याच्या मंत्री होतात तेव्हा आल्या का काही अशा रिक्वेस्ट म्हणा, विनंत्या म्हणा की आता आहात आमच्या मतदारसंघाच्या मंत्री तर येऊ देत जरा इकडे आपल्याकडे जास्त, आपल्या बायका जास्त, तर आलं कधी असा अनुभव?
नाही, एक या योजनेचं वैशिष्ट्य आहे ना की आम्ही त्याला फार विंडोज नाही ठेवल्या. डिपार्टमेंट, पॅरेंट बँक आणि मग खालचे ज्यांचे ब्रांचेस, ज्यांचे ज्यांचे जिथे अकाउंट्स असतील त्यांना. या योजनेचं वैशिष्ट्य असं आहे की डायरेक्ट DBT आहे. याला कुठेच आपण म्हणजे इंटरफिअर नाही करू शकलो एक, आणि ती सर्वात चांगली गोष्ट होती.
इंटरफेअर करू शकत नाही.
याचं योजनेचं म्हणजे बोलतो ना यशच त्याच्या मागचं ते आहे की ही थेट लाभाची योजना आहे आणि विभागाकडनं ते जिल्हा परिषदला जाणार, मग तिथून ते खाली पंचायत समितीला जाणार, मग तिथून ते ग्रामपंचायतीला जाणार, ते मिळेपर्यंत लोकांना म्हणजे त्याचा लाभ मिळेल का नाही ह्याचीच म्हणजे एक बोलतो ना म्हणजे असं एक अपेक्षा काही वेळेला ते सोडून देत असतात.
ग्रामपंचायतीला.
या योजनेचं वैशिष्ट्य असं राहिलं की आम्ही डिपार्टमेंट आणि लाभार्थी ह्या दोनच घटक ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते, मध्ये आधीमध्ये काही नाही. आणि सगळं ऑनलाईन रजिस्ट्रेशन, म्हणजे ज्यांना आम्ही ऑफलाईन फॉर्म्स पण सुरुवातीच्या कालावधीमध्ये दिले त्यांनी पण ते ऑफलाईन जिथपर्यंत ऑनलाईन रजिस्टर करत नाहीत तिथपर्यंत लाभाची व्हेरीफाईड अकाउंट किंवा स्क्रुटिनी होत नव्हती. म्हणजे सगळं ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि सगळ्यांचे स्वतंत्र बँकची खाती असली पाहिजेत, कोणाचंही जॉईंट अकाउंट नाही आणि ते आधार सीडेड असलं पाहिजे. सो या ज्या सगळ्या गोष्टी आहेत,
पण हे सगळं व्हेरिफिकेशन झालं का? लोकांचं असं म्हणणं होतं भरले फॉर्म त्या सगळ्यांना मिळालं, त्याचं काही व्हेरिफिकेशनच झालं नाही. मग ज्यांच्या घरी चांगली आर्थिक परिस्थिती आहे त्यांनाही मिळालं, आणि मग कधी कधी असं झालं की काही महिला ज्यांची आर्थिक परिस्थिती बरी नाही आहे पण त्यांना मिळालंच नाही. तर याची छाननी कुठे झाली का? तेवढा वेळ होता?
साधारणपणे आपल्याकडे लोकसंख्या जर महिलांची आपण बघितली तर ती सुमारे 5 कोटीच्या घरामध्ये आसपास आहे.
आसपास आहे. हा, 21 ते 65 मधली.
21 ते 65 वयोगट जो आपण आता ठेवला आहे आणि 2.5 लाखाच्या पेक्षा कमी उत्पन्न हे साधारणपणे 2 कोटी 40 लाख, 2 कोटी 50 लाखच्या सुमारास हा एक रफली आकडा आम्ही त्याच्यामध्ये काढला होता.
हम्म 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 हम्म
आता याच्यात ही योजना राबवत असताना आम्ही पहिल्या सेक्शन्समध्ये ती डिवाईड केली की पिवळा आणि केशरी कार्डधारक म्हणजे ज्यांचं 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे तेव्हाच त्यांना पिवळा आणि केशरी कार्ड मिळालेलं आहे, तो ते बायफर्केट केले.
हम्म
म्हणजे हे लाभार्थी 100% असणार आहेत, कारण त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमीची आपली अट आहे.
हम्म
1 लाखापेक्षा कमी जे असतात त्यांनाच पिवळा आणि केशरी कार्ड असतं.
हम्म
त्यामुळे ऑटोमॅटिकली तो एक मेजर 1 कोटीपेक्षा जास्ती चंक हा आम्हाला माहितीच होता की हा कन्फर्म आपला बेस आहे. मग आम्ही ते पुढच्या 1.5 कोटीवर कॉन्सन्ट्रेट केलं. प्रत्येकाचे फॉर्म भरून घेतले, त्यांची स्क्रुटिनी झाली होती, त्यांची आधार सीडिंग झाली होती. आणि ज्या ज्या वेळेला आम्हाला लक्षात आलं की एकाच आधार कार्डवर 4-4, 5-5 किंवा 10-10 फॉर्म्स हे आलेत, तर ते DBT करताना लगेच लक्षात यायचं.
हम्म
तर त्याच्यामुळे आणि दुसरी गोष्ट, जो फॉर्म्स जे भरलेले असायचे ते जी पॅरेंट बँक आहे त्यांच्याकडेच ते डिरेक्ट रजिस्ट्रेशन असायचं. त्याच्यामुळे DBT झाल्यानंतर डायरेक्ट आपल्याला आकडा कळायचा की आज आपण 50 लाखांना आपण DBT केलेला आहे, त्याच्यातले आधार सीडेड न झालेले 4 लाख आपल्याकडे बाउन्स बॅक झालेले आहेत आणि 36 म्हणजे 46 लाख पोचलेले आहेत.
पण target केलेले आहेत पैसे. ओके, म्हणजे फार त्याच्यामध्ये काही अडचणी नव्हत्या.
अडचणी नव्हत्या. मग आम्ही त्या 4 लाखावर काम करायचो की 4 लाख कसे आपण आधार सीडिंग करून घ्यायचे. So that way the procedure went. आणि ही डायरेक्ट DBT असल्यामुळे त्या महिलांपर्यंत तो लाभ पोचला.
पण हे छान वाटेल ना आता की कायम जेव्हा महाराष्ट्रामध्ये या योजनेचा उल्लेख होईल त्यावेळेस खात्याबरोबर आपलं नाव <laughs> जोडलं गेलेलं असेल. कमिंग बॅक टू पॉलिटिक्स, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या जोरदार आणखी एका गोष्टीची चर्चा आहे, ती म्हणजे घराणेशाहीची, की घरामध्ये जर एखादी व्यक्ती पॉलिटिक्समध्ये असेल तर त्यांच्या मुलाबाळांना लवकर पॉलिटिक्सची दारं खुली होतात. तुमच्या बाबतीतही ते अनेकदा असं म्हटलंच जातं. रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा ते म्हटलं जातं की तटकरेंची मुलगी आहे म्हणून. काय वाटतं स्वतः हे सगळं करत असताना? <laughs> म्हणजे मला हे मान्य आहे की सकाळी 6 वाजल्यापासून फोन घ्यायला सुरुवात करायची, रात्री 12 वाजेपर्यंत ते संपत नाही. तर हे सगळं घरात बघितलेलं असताना सुद्धा याच्यात यावं आणि मग हे ऐकावं, <laughs> फेवरेटिझम आहे म्हणून आल्या, स्वतःला काय सांगता?
माझ्या आईला नेहमी वाटायचं ना की माझ्या दोन्ही मुलांनी राजकारणात येऊ नये, कारण तिने खूप जवळून ते संघर्ष आणि सगळं बघितलं होतं. पण ज्या वेळेला आम्ही राजकारणात आलो त्यावेळेला एक गोष्ट होती की आम्हाला माहिती होतं की आपल्याला एक टीकेला सामोरं जावं लागणार आहे.
हम्म
टीकाही होणार एक, दुसरं तुमचं वैयक्तिक आयुष्य फार मर्यादित होणार आहे आणि तुम्ही पब्लिक फिगर आहात, त्याच्यामुळे तुम्ही ऐकून घेण्याची क्षमता वाढवली पाहिजे, जे काही असेल.
हम्म
<laughs> तो ती एक गोष्ट होती.
त्या पब्लिक फिगर मध्ये काय काय सॅक्रिफाईस करायला लागलं?
भरपूर. आणि ती करण्याची जर तयारी असेल तरच आपण राजकारणामध्ये पाऊल ठेवणं गरजेचं आहे, कारण आपल्याला प्रत्येक वेळेला काही प्रशंसा नाही मिळणार.
I want to know the sacrifices.
<laughs> कारण हा तसं बघायला गेलं तर हा थँकलेस जॉब आहे.
Yes.
तुम्ही 100 चांगली कामं करा, एक काम जर झालं नाही ना तर ते 100 चांगल्या कामांचं क्रेडिट निघून जातं, पण ते एक न झालेल्या कामाचं जास्ती चर्चा होते. आणि मला एक गोष्ट माहिती होती की राजकीय पार्श्वभूमी आहे, पहिली संधी आपल्याला आपल्या राजकीय पार्श्वभूमीमुळे मिळते, पण तुम्ही त्या संधीचं काय करता याच्यावर तुमची पुढची संधी अवलंबून आहे.
त्याच्यावर भविष्य अवलंबून. मला महाराष्ट्रातल्या एका नेत्यानं हा प्रश्न विचारला होता, अर्थात मी त्यांचं नाव सांगणार नाही, पण मी रायगडची असल्यामुळे मला त्या प्रश्नाचं उत्तर देणं फार कठीण नव्हतं, पण तो तुमच्या बाबतीत होता म्हणून मी तो तुम्हाला विचारते. त्यांचा असं मला प्रश्न होता की तटकरेंची 2 मुलं आहेत, मोठा मुलगा आहे आणि धाकटी मुलगी आहे. मुलीला कोण देतं राजकीय वारसा? मुलगा असताना, तो राजकारणात असताना मंत्रीपदी मुलीला कसं बसवू शकतात? असं कसं तुमच्या जिल्ह्यात चालतं आणि असं कसं त्या मतदारसंघाला चालतं? अर्थात महाराष्ट्रात वेगवेगळ्या विचारसरणी आहेत, त्यामुळे त्यातल्या एखाद्या विचारसरणीतनं आलेला हा प्रश्न आहे असं मी मानू शकते. मी स्वतःच्या परीनं त्या प्रश्नाचं एक उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा तुमच्या समोर हा प्रश्न येतो त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं? Why you were preferred over your brother?
मला लहानपणापासून आहे ना, एकतर मुलगा आणि मुलगी असं फरक कधी घरामध्ये झाला नाही.
कोकणात नाही येतो.
आपण कोकणामध्ये, मी आता त्याच्यावरच येत होती की मी स्वतःला भाग्यवान समजते की आपण कोकणामध्ये जन्मलो आणि अशी कधीच तिथे विचारसरणी राहिलेली नाही. म्हणजे आजही आपल्याकडे मुली जास्ती शिकतात आणि कधी त्यांना थांबवलं जात नसतं. घरातलं ते वातावरण खूप अवलंबून आहे, म्हणजे त्याच्यावर खूप गोष्टी अवलंबून असतात. आज अनिकेतबाई माझ्यापेक्षा जवळपास 5 वर्षांनी मोठे आहेत. आम्हाला दोघांनाही त्यांनी कधीही समान वागणूकच लहानपणापासून दिली. कधी शिक्षणाच्या बाबतीत, राजकीयच्या बाबतीत सुद्धा, अदरवाईज सुद्धा असं कधी दुजाभाव नव्हता. आणि कधीही कुठल्याही क्षणाला असं नव्हतं की हा मुलगा आहे आणि ही मुलगी आहे.
एक प्रश्न आहे की ज्या रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व तुम्ही करता त्याच्यामधले 7 पैकी 6 आमदार हे सेना भाजपचे आहेत. तुम्ही एकमेव राष्ट्रवादी <laughs> काँग्रेसचे आहात आणि तुमच्याकडे मंत्रीपद आहे, तुमच्याकडे पालकमंत्रीपद आहे, आणि मग त्याच्यावरनं जे काय झालं गेल्या 2.5 वर्षांमध्ये ते सगळ्यांनी बघितलं. त्यावेळेस अनेकदा तुमचा उल्लेख हा अपमान नाही म्हणणार मी, पण तो अवमानकारक पद्धतीनं झाला होता. हे बघत असताना मग त्याच भागाची ती संस्कृती आहे का असा प्रश्न मग पुन्हा आपल्या मनामध्ये येतो.
राईट. खरं तर त्यावेळेला बऱ्याचशा वेळेला मला सगळे विचारायचे की तुम्ही बोलत का नाही, तुम्ही त्याच्यावर उत्तर का देत नाही. मला असं नेहमी वाटत राहतं की ज्या वेळेला आपण एक प्रतिनिधित्व करत असतो ना, लोकांच्या आपल्याकडनंच्या अपेक्षा वेगळ्या असतात. आपण एकमेकांवर टीका करत राहणं ही लोकांची अपेक्षा नसते आपल्याकडून, आणि आपलं पण काहीतरी वेगळेपण आहे हे आपल्या कुठे ना कुठेतरी स्वभावातून किंवा आपल्या एकंदर या कुठल्या गोष्टींवर आपण रिॲक्ट करतो, किती रिॲक्ट करतो, कुठल्या गोष्टीला किती महत्त्व देतो, याच्यातून पण ते दिसत असतं. आणि मला त्या गोष्टीवर नेहमी विश्वास राहिलेला आहे.
तुम्ही जेव्हा राजकारणात आलात तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस अखंड होती, तर पवार कुटुंबियांशी तुमचे खूप जवळचे संबंध, अनेक फोटोज आम्ही सगळ्यांनी बघितले होते. 2.5 वर्षांपूर्वी वेगळा निर्णय घेतला गेला. आज पुन्हा एकदा विधानसभेमध्ये जाताना मागच्या वेळेस पवार साहेबांनी दिलेला आशीर्वाद, प्रेम सगळं आठवतं?
आठवतं, आठवतं, अगदी आठवतं. आणि जसं तुम्ही म्हटला, जेव्हा मी लहानाची मोठी होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक होता, किंवा जेव्हा 99मध्ये स्थापना झाली मी 8वीमध्ये होती आणि असं नाही की आम्हाला कळत नव्हतं किंवा आठवत नव्हतं. एक तर मुली म्हणून आपण लवकर मॅच्युअर्ड होतो एक, आणि दुसरी गोष्ट राजकीय फॅमिली असली की आपल्याला अजून आपल्या वर्तुळामध्ये आपोआपच ते हे असतं.
आपोआप वर्तुळात ज्ञान येतं.
तो लहानपणापासून ते पवार साहेबांना एक बघितलेलं आहे, एकत्र बघितलेलं आहे. मी युवती काँग्रेसपासून संघटनेपासून सुरुवात केली, दादांना सुप्रियाताईंना तेवढ्याच यांनी बघितलेलं आहे. कुठल्याही पक्षाचे दोन तुकडे होणं हे कोणालाही आवडत नसतं, म्हणजे कोणालाही नाही. मी माझ्या परीने हा प्रयत्न केला आहे की मी जरी मंत्री, राज्यमंत्री, पालकमंत्री म्हणून असली तरी मी पहिल्या टर्मची आमदार आहे. माझा अनुभव आमदार म्हणून 5 वर्षाचाच आहे. मी कधीही 35-40 वर्ष राजकारण केलेल्यांबद्दल कधीही बोलत नाही.
सुप्रियाताईंबरोबर तुम्ही खूप वेळ काम केलं, युवती काँग्रेसमध्ये केलं, त्यावेळेस खूप काळ तुम्ही त्यांच्यासोबत असायचाच सुद्धा. मला वाटतं ही पहिली निवडणूक असणार तुमची की जिथे सुप्रियाताई तुमच्यासोबत नाही आहेत किंवा कदाचित तुम्हाला त्यांचं मार्गदर्शन मिळालंही नसावं, I don't know. तर काय वाटलं या निवडणुकीमध्ये पवार कुटुंब, सुप्रियाताई हे सोबत नसणं, त्यांचं मार्गदर्शन नसणं, त्या अर्थानं ही निवडणूक वेगळी वाटली, आव्हान वाटलं की तुम्ही तुमच्या परीनं गेला?
मी साधारणपणे हे 5 वर्ष मंत्री किंवा आमदार असल्यामुळे जास्ती दादांच्या नेतृत्वाखालीच काम केलेलं आहे. आधी पण वडिलांचं थोडं जरा दादांसोबतचं म्हणजे मैत्री किंवा हे असल्यामुळे, आणि आम्ही सुरुवातीपासून आम्हाला दादांचं जनता दरबार अटेंड करणं किंवा हे प्रशासकीय याच्याने त्यांची फार हे होती.
जास्त आहे.
एक आहे की जसं तुम्ही म्हटले की पक्ष म्हणून कोणाचीच हे नसते की असं वेगळं व्हावं, खासकर त्यांचं कुटुंब म्हणून. कारण जसं आहे ना, एक राजकीय घराणं ओळखलं जसं जसं बॉलिवूडमध्ये असतं की फर्स्ट फॅमिली ऑफ इन म्हणजे बॉलिवूड, तसं पॉलिटिक्समध्ये खासकर महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघितलं ना की दर सणासुदीला पवार कुटुंब एकत्र, आणि म्हणजे ते बघत आलेलो आहे. आम्ही आमच्या राजकीय जीवनामध्ये आमच्याही कुटुंबामध्ये संघर्ष झालेला आहे. त्याच्यामुळे ज्यावेळेला आपल्या कुटुंबामध्ये संघर्ष होतो त्यावेळेला व्यक्ती म्हणून आपण हे म्हणत असतो की राजकारण वेगळं आणि कुटुंब वेगळं आहे. म्हणजे किती काही झालं तरी चांगल्या वाईट सगळ्या प्रसंगांमध्ये कुटुंब हे एकत्र असलं पाहिजे, भलेही त्यांचे राजकीय वेगळे निर्णय झाले तरी. तर त्या ह्याच्याने आम्हाला नेहमी म्हणजे असे एक गोष्ट म्हणजे ॲटलिस्ट व्यक्ती म्हणून मी सांगू शकते की मी सॉर्टेड होती की ज्या वेळेला त्यांच्या पवार कुटुंबाचं काही सण असेल किंवा काही चांगले वाईट प्रसंग असतील तर कुटुंब म्हणून ते राहणार एकमेकांच्या सोबत, त्याच्याबाबत काही आणि कोणाला दुमत असण्याचं काही कारण नाही. पण राजकीय वेगवेगळे दोन निर्णय घेतलेले आहेत आणि आज आम्ही एक राजकीय निर्णय घेतलेला आहे. दादांचं नेतृत्व आम्ही राज्यामध्ये स्वीकारलं.
स्वीकार. पण हे मान्य करावं लागेल ना की जेव्हा पवार साहेब अनेक मतदारसंघांमध्ये त्वेषानं प्रचार करत होते की तिथल्या उमेदवाराला पाडा असंही त्यांनी काही मतदारसंघांमध्ये सांगितलं, तुमच्या मतदारसंघामध्ये असं काही झालं नाही. हे आदितीवरचं प्रेम होतं की सुनील तटकरेंवरचं प्रेम होतं, काय होतंय? दादा ते कधी सुनील तटकरेंबद्दल असं काही बोललेही नाही जे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या इतर काही नेत्यांबद्दल ते बोललेत.
आमच्या इथे सभा झाली साहेबांची, माझ्या इथे आत्ता विधानसभेलाही झाली, तटकरे साहेबांच्या लोकसभेच्या निवडणुकीला सुद्धा झाली. पण साधारणपणे मी म्हटलं ना की मे बी असंही असू शकेल की मी कधीही म्हणजे त्या पद्धतीच्या आपण ज्यावेळेला राजकारणामध्ये नसतो त्यावेळेला कुठे ना कुठेतरी फार कमी म्हणजे टीका करण्याची किंवा बोलण्याची सुद्धा संधी असते.
ऋणानुबंध.
आजही मी ज्या वेळेला काम करते, मी एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख करते की मी ज्या वेळेला पहिल्यांदा संघटनेमध्ये काम करायला सुरुवात केली, आम्ही पवार साहेबांना ज्या वेळेला भेटायचो, त्यांच्यासोबतचे आमचे ज्या वेळेला इंटरॅक्शन्स व्हायचे ना, त्यावेळेला एक गोष्ट जी कोणीही ॲडमायर करण्यासारखी आहे की 50 इयर्स म्हणजे 50 वर्ष पॉलिटिक्समध्ये रेलेव्हंट राहणं आणि दरवेळेला तेवढ्याच महत्त्वपूर्ण भूमिका बजावणं हे का शक्य होतं याचा एक नवख्या राजकारणी ज्या वेळेला अभ्यास करेल ना तेव्हा त्याला एक लॉंग टर्म, हे प्रत्येक राजकारणी व्यक्तींचे ना व्यक्तिमत्वांचे एक वैशिष्ट्य असतात, ती फक्त वैशिष्ट्य तुम्ही ओळखून त्याचा अभ्यास करणं फार गरजेचं असतं.
काय करायचंय आता पुढच्या 5 वर्षांमध्ये? मागच्या 5 वर्षांनी भरभरून दिलं असं म्हणूयात, कारण दोन दोन वेळा मंत्रीपद मिळाली आणि इतकी मोठी योजना राबवायला मिळाली जिचं नाव सोबत जोडलं गेलं.
हो.
पुढच्या 5 वर्षांमध्ये काय करायची इच्छा आहे राज्याचा रोल म्हणून आणि मतदारसंघातला रोल म्हणून?
मला एका गोष्टीचं समाधान आहे की स्टेबिलिटी मिळणार आहे 5 वर्ष, कारण आधीची ही 5 वर्ष जी आहेत ती पॉलिटिकली सुद्धा खूप अनस्टेबल होती. कुठल्याही पहिल्या टर्मच्या आमदारासाठी सभागृहामध्ये एक अधिवेशन त्या बाजूला बसणं, एक अधिवेशन या बाजूला बसणं, हा फार तसं पाहायला गेलं तर म्हणजे कंटिन्युइटी नसते, सातत्य नसतं त्याच्यामध्ये.
नसते. हा.
मला साधारणपणे वाटतं की महिला आमदार म्हणून मी नेहमीच हे म्हणत राहते की जेवढे आम्ही महिला आमदार आहोत ना, आम्ही बियॉन्ड पॉलिटिकल लाईन काम केलं पाहिजे. मी त्याच्यासाठी तर नक्कीच मला प्रयत्न करेन की तो एक आहे.
प्रयत्न.
आणि महिलांमध्ये एक फायनान्शियल लिटरसी आणणं. आम्ही योजना आणली, ती योजना महिलांपर्यंत पोचवली, 1500 त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली. आता त्या 1500चं तुम्ही नक्की काय करायचं की तुम्हाला फायनान्शियल स्टेबिलिटी येईल लाँग टर्म, खासकर ग्रामीण भागातल्या महिलांसाठी, कारण त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स आला आहे की आपल्या घर खर्चातून वाचवून आपल्याला जे काही मिळतं त्याच्यामध्ये आता 1500ची वाढ झाली आहे आणि ही आपली दर महिन्याची सेव्हिंग असणार आहे. तर ती सेव्हिंग त्यांनी युटिलाइज कशी करायची आहे. मला असं वाटतं दुर्गम ग्रामीण भागामध्ये महिलांमध्ये ती साक्षरता आणणं, फायनान्शियल लिटरसी आणणं, मला याच्यावर काम करायला खूप आवडेल.
मतदारसंघामध्ये गुंतून राहणारे बरेच आमदार असतात, एस्पेशली ज्यांची पहिली टर्म असते, पण तुम्ही पहिल्याच टर्मपासून तो विश्वास दाखवलात की मी फक्त मतदारसंघापुरती नाही आहे. तो विश्वास यायला आतली ताकद लागते, ती फक्त आकड्यांची ताकद नसते, तीही तुम्ही दाखवलीत. योजना राबवताना तुमच्यातला एक कुशल प्रशासकसुद्धा दिसला आणि भविष्याचा वेध घेताना एकूण महिला वर्ग तुमच्यासमोर आहे. विजन असणाऱ्या नेत्यांमध्ये तुमचा लवकरच उल्लेख होईल जर तुमचं काम याच दिशेनं सुरू राहिलं तर. आणि जिल्ह्याच्या राजकारणाच्या पलीकडे तुम्ही खूप अगोदर बघितलेलं आहे, त्यामुळे तीच संधी तुम्हाला वारंवार मिळत राहो तुमच्या नव्या कारकिर्दीसाठी. जसं तुम्ही सांगितलं की स्टेबल कारकीर्द असणार आहे आता, त्या नव्या स्टेबल कारकिर्दीसाठी NDTV मराठीतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद.
Thank you,
वेळात वेळ काढून मतदारसंघातले सगळे सत्कार स्वीकारत असताना इकडे येऊन आमचाही सत्कार स्वीकारलात आणि इतक्या मनमोकळ्या गप्पा मारल्यात त्याबद्दल
thank you, thank you.
Ladki Aamdar या विशेष कार्यक्रमामध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुढच्या भागामध्ये भेटूयात महाराष्ट्रातल्या आणखी एका लाडक्या आमदाराला. पाहत रहा NDTV marathi.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.